प्रत्येकाला प्रत्येकाला असं वाटतं की मी जिंकावं, मी हे करावं, मी ते करावं. पण प्रत्येकाची औकातच नाही ही की काम करायची. कळलं का? कुठल्या ठिकाणी कुठल्या ठिकाणी पोहोचायचं असेल तर निघावं लागतं. कुठली गोष्ट करायची असेल तर ती एक त्या गोष्टीसाठी एक गोष्टचा प्रयत्न करणं गरजेचं असतं. त्या गोष्टीच्या जवळ जाण्यासाठी एक एक स्टेप टाकावं लागती. पण लोकांना प्रोसेस अजिबात फॉलो करायची नाही. मला भरपूर लोकं बोलतात, अरे व्हिडिओ बनवतो तू, अक्कल नाही तुला. हां, नात्यात म्हणतात, बाहेर म्हणतात, सगळी मला म्हणतात. हे आपली जवळची एकदम क्लोज लोकंसुद्धा म्हणतात, तू व्हिडिओज बनवतो येते. माझं मला आवडतं ती गोष्ट मी करतो आणि मी त्या गोष्टीमध्ये डिसिप्लिन राहायचा प्रयत्न करतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मला आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये ही गोष्ट समजलेली की जर एखादी गोष्ट मिळवायची असेल तर आपल्याला डिसिप्लिनमध्ये राहावं लागतं. हां, टॅलेंट इम्पॉर्टंट आहे, टॅलेंट असणं गरजेचं आहे, पण ते टॅलेंट काय कामाचं ज्या ठिकाणी त्या टॅलेंटला घेऊन तुम्ही डिसिप्लिन राहू शकत नाही. समजतंय का? अरे तुमच्याकडे डिसिप्लिनच नाही तर तुमच्या टॅलेंटला काय चाटायचं आहे? अजिबात नाही चाटू शकत. अरे डिसिप्लिननी काय म्हणतात ते, डिसिप्लिन एक प्रोसेस आहे, ती प्रोसेस आपल्याला फॉलो करायला. आणि डिसिप्लिन म्हणजे अशी गोष्ट आहे की आपल्याला ती गोष्ट करायची नाही आहे, हां, करायची इच्छा होत नाही तरीसुद्धा आपल्याला ती रिपीट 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 करायची. डिसिप्लिन म्हणजे एक रिपिटेशन्स आहे आणि डिसिप्लिन म्हणजे एक लाईफस्टाईल आहे, हे का नाही? डिसिप्लिनमध्ये ना जर आपण विचार केला ना डिसिप्लिनमध्येच राहायचं की घंटा काही होऊ शकत नाही, आपल्याला डिस्ट्रॅक्शन वगैरे काही होऊ शकत नाही, काही नाही होऊ शकत. आपण ठरवले ना, आता मी ठरवलं मला मला एक व्हिडिओ आणायची, यार घंटा एवढा प्रयत्न होतो, एवढा प्रॉब्लेम्स होतात. आज मी चार तास झोपलो फक्त, नाईट शिफ्टवरून आलो होतो आणि चार तास झोपलोय, कसा बसा झोपलोय दिवसभर. आणि उठल्यानंतर मी आत्ता ही व्हिडिओ शूट करतोय. आज टायमिंग, आत्ताचा टायमिंग झाला, ही अंधार आहे, या टायमिंगला साडेसहाचा टायमिंग झाला आहे, साडेसहाच्या टायमिंगला मी व्हिडिओ शूट करतोय. मी माझं डिसिप्लिन फॉलो करायचा प्रयत्न करतोय. मला माझ्या डिसिप्लिनचं काय म्हणतात एक मला त्याचं फळ भेटणार आहे, पण मी त्या फळाची अपेक्षा करतच नाही आत्ता सध्या. मी प्रोसेसची मजा घेतोय, मी प्रोसेसची मजा घेतोय, जी प्रोसेस चालली त्या प्रोसेसमध्ये जगायचा प्रयत्न करतोय, कारण की तेच इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही एखादी काम करताय, त्या कामामध्ये जर तुम्हाला मजा येते तर जे काही त्याचा रिझल्ट असेल त्याची घंटा त्याचा फरकच नाही पडत. मी माझ्या व्हिडिओज बनवण्याकडे लक्ष देतो, मला ह्याच्यामध्ये खूप मजा येते, खूप मजा. माझा डोपामिन हिट होतो आणि मला खूप जास्त चांगलं वाटतं. हां, मी विचार पण करत नाही माझ्याकडे काय कमेंट येते आणि काही नाही येते. मी एवढा काही सक्सेसफुल नाही आहे, पण काही लोकं जेवढे सक्सेसफुल झालेत ते बोलतात discipline is a process, you we you have to follow, we have to follow the process. आणि प्रोसेसमध्ये जर मजा येत असेल तर ते काम करा, कुठलीही गोष्ट करा, तुम्हाला जी गोष्ट करायची ना त्या प्रोसेसमध्ये मजा येत असेल तर ती गोष्ट करा. फक्त ती गोष्ट चांगली असली पाहिजे आपल्या शरीरासाठी, आपल्या लाईफसाठी आणि ग्रोईंगसाठी. त्याच्यामुळं डिसिप्लिनवरती फोकस करणं खूप गरजेचं आहे आणि मी तेच करायचा प्रयत्न करतो. डिसिप्लिन तुटतं पण तरीसुद्धा मी प्रयत्न करतो न तुटण्याचा. जर एखादी गोष्ट अशी नाही की मी आज करतोय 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 आणि एक दिवस सपोज मी एक जिमला चाललोय चाललोय चाललोय, जिम करतोय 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 एक दिवस नाही गेलो, दुसऱ्या दिवशी नाही गेलो, तर तिसऱ्या दिवशी न जाणे डिसिप्लिन तुटलं असं नाही. चौथ्या दिवशी तू जा, पण कर कर कर. एक सुद्धा दिवस मिस न करणे म्हणजे डिसिप्लिन नाही. डिसिप्लिन म्हणजे एखादा दिवस मिस झाला तरी तो दुसऱ्या दिवशी तुला ते भरून काढायचं. जरी नाही निघलं तर थोडं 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 भरून काढ, असा विषय असतो बाबा. मला तर असं वाटतं आणि मी तेच फॉलो करायचा प्रयत्न करतो. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.